नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी अरुणा मित्तल, राजस्थान, जयपूरमध्ये राहते. नुकताच घडलेला चमत्कार सांगत आहे, जो कदाचित माझ्या आयुष्यातला आत्तापर्यंतचा सर्वात मोठा चमत्कार असू शकतो. सहा महिन्यापूर्वी अचानक एक दिवस काही पोलीस व बँक कर्मचारी आमच्या घरी आले. त्यांनी मला कोर्टाची ऑर्डर दाखवली व जबरदस्तीने मला माझ्या स्वतःच्या घराबाहेर काढले. मी त्यांना अनेक वेळा विनंती करूनही त्यांनी माझे ऐकले नाही. ज्या माणसाला बँकेचे कर्ज देण्यासाठी मी गॅरंटी दिली होती तो कर्ज बुडवणारा निघाला. बँकेचे कर्ज तो फेडत नव्हता, त्यामुळे माझे घर विकून ते कर्ज फेडले जाणार होते, कारण घर गहाण ठेवले होते. मी अवाक झाले आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला माझ्या घरातून बाहेर काढले व दुसऱ्या क्षणी मी रस्त्यावर आले होते. असे खटले वर्षानुवर्ष चालतात असे माझ्या मित्रांनी व नातेवाईकांनी मला सांगितले. याचा निकाल कधी लागेल देवालाच माहीत होते. मी लगेच श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली. अचानक आलेल्या या संकटाला सामोरे जाण्यासाठी शक्ती मागितली. माझे घर मला लवकरात लवकर परत मिळावे असे प्रार्थनेत सांगितले. रोज मी मंत्रजप करत होते. श्री परमज्योती भगवती भगवानांनी माझी प्रार्थना ऐकली. लोकांच्या तर्कवितर्कांना पूर्ण विराम दिला व ते माझ्यासोबत सतत आहेत हा माझा विश्वास खरा ठरवला. कोर्टाचा निकाल माझ्या बाजूने लागला व मला माझ्या घरात राहण्याची परवानगी मिळाली व आता माझे घर पूर्णतः मोकळे झाले आहे. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय.